रायगड मध्ये सातत्याने पूर्ण रायगड जिल्ह्याचा शासकीय दृष्ट्या विचार जर केला अगदी खोपोलीचं हळ असेल ठाण्याच्या सीमेवरती तलोजा असेल महाडच्या काही वस्त्यांमध्ये अगदी आपला मोरबा असेल किंवा अन्य काही भागांमध्ये गवंशाची हत्या सातत्यानं होते खर तर मोरब्यामध्ये बहात्तर एकरचा कारखाना सगळं कत्तलखाना रायगडवासियांनी एकत्र येऊन संघटित वृत्तीने संविधानिक मर्यादेत राहून त्या कत्तलखान्यावरती कारवाई केली होती तरीही वारंवार पुनश्च्या इथून खूप मोठ्या प्रमाणात गमांस निर्यात केलं जावं अशा काही कंपन्यांचे हिडन अजेंडा आहेत आणि त्या दृष्टीने काही लिटमस टेस्ट या सगळ्या वस्त्यांमध्ये सर्वसामान्य मुस्लिमांना धार्मिक स्थानाच्या आधारे पुढे करून केली जाते ज्या प्रकारे शेकाडी बंदरावरती आरडीएस उतरलं अगदी मधल्या काळामध्ये कराचीला जाणाऱ्या इथल्या शेळ्या मेंढ्यादेखील गौरक्षकांनी कारवाई करून जप्त केल्या होत्या तर या सगळ्या देशविरोधी कारवायांच्या लिटमस टेस्ट गल्ली बोळामध्ये पहिल्यांदा घेतल्या जातात गौरक्षक याच सगळ्या जिद्दीने अशा कारवाया करत असतात संविधानिक मर्यादेत राहून शासनाच्या कोऑर्डिनेशनने शासनाला पुढे करून अगदी शासनाला आग्रह करून कायद्याचं स्मरण करून महाराष्ट्रामध्ये गवन शातेबंदी कायदा दोन हजार पंधराला घोषित झाला त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाई नंदी वासरू यांची हत्या करण्यास मज्जा असताना असा आदेश असतानाही या सगळ्या दीखमस्टेस हेतुपुरस्सर घेतल्या जात आहेत दोन समाजामध्ये तेड व्हावी अडी व्हावी या पद्धतीने घेतल्या जातात हिंदू समाज सहिष्णु आहे सहनशील आहे तो सहन करतोय कायद्याच्या मर्यादा जाणतो संविधानाचा सन्मान करतो म्हणून हिंदून संविधानिक मर्यादेमध्ये आता पोलिसांवरती कसयांनी हमले केले तरी देखील आपल्या मर्यादा सांभाळत प्रशासनाला निवेदन आज केलेलं आहे आणि या निवेदनासमोर सकल हिंदू समाजानं आवाहन केलं जर आता हे शेवटचं आहे कारण शेवटी कोणत्याही एखादा सहिष्णु स्वभाव असेल त्याची पण मर्यादा असते अति सर्वत्र वर्जते या न्यायाने अति सहिष्णु झाला जा त्याचे गैरसमज होतील त्यामुळे समाजाने आज निवेदन देताना ताकीद दिली प्रशासनाला यापुढे जर रायगड जिल्ह्यामध्ये एकही गौवंशाची हत्या झाली तर झालेल्या घटनेला समाज जबाबदार धरला जाणार नाही ती प्रशासनाची जबाबदारी असेल आणि प्रशासनानं अशा तयारी कराव्यात असं निवेदन आज सकल हिंदू समाजावतीनं दिलेलं आहे